जगातील सर्वात मोठी मूर्ती कोणती? Statue of Liberty. जगात सर्वात मोठा पक्षी कोणता? तर शामूर्ग आहे. जगात सर्वात लहान पक्षी कोणता आहे? हमिंगबर्ड आहे. जगातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? Angel Falls. मानवाचे वैज्ञानिक नाव काय आहे? Homo sapiens. संविधान सभेची पहिली बैठक केव्हा झाली होती? तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला पहिली बैठक झाली होती. संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? तर राजेंद्र प्रसाद. संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर सच्चिदानंद सिंह होते, सिन्हा. संविधान सभेचे मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर भीमरावजी आंबेडकर होते. भारतीय राज्यघटना संविधान सभेत केव्हा मंजूर करण्यात आली? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला. संविधान बनवण्यासाठी किती वेळ लागला? तर दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. हे परत परत क्वेश्चन येतो आहे भरतीमध्ये. भारत भारतात संविधान सभेची स्थापनेचा आधार काय होतो? तर कॅबिनेट मिशन एकोणीसशे शेहेचाळीसचा. बी आर आंबेडकर संविधान सभेत कुठून निवडून आले होते? तर बंगालमधून आले होते. संविधान सभेच्या घटनात्मक सल्लागारपदी कोणाची नियुक्ती झाली? Doctor B N राव. संविधान सभेतील मसुदा समिती कधी स्थापन करण्यात आली? तर एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. संविधानाच्या मसुदा समिती प्रस्ताव कोणी मांडला? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडला. ऑस्कर पुरस्कारची सुरुवात केव्हा झाली? एकोणीसशे एकोणतीसला. भारतरत्नाची एकोणीसशे चौपन्नला. ज्ञानपीठ पुरस्कार एकोणीसशे एकसष्टला. गांधी शांतता पुरस्कार एकोणीसशे पंच्याण्णवला. द्रोणाचार्य पुरस्कार एकोणीसशे पंच्याऐंशीला. मॅन बुकर पुरस्कार एकोणीसशे एकोणसत्तरला. अर्जुन पुरस्कार एकोणीसशे एकसष्टला. पुलित्झर पुरस्कार एकोणीसशे सतराला. सोमनाथ ज्योतिर्लिंग कुठे आहे? तर गुजरातमध्ये आहे. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेशला आहे. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मध्य प्रदेशला आहे. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मध्य प्रदेशला आहे. केदारनाथ कुठे आहे? तर उत्तराखंडला आहे. भीमाशंकर कुठे आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. विश्वनाथ मंदिर कुठे आहे? ते उत्तर प्रदेशमध्ये. त्र्यंबकेश्वर महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये. वैजनाथ तर झारखंडमध्ये. नागेश्वर गुजरातमध्ये. रामेश्वरम हे तामिळनाडूमध्ये.
घुसनेश्वर तर महाराष्ट्रामध्ये आपल्या. हरित क्रांतीचे जनक भारताचे एस एस स्वामीनाथन होते. Milk man of India Kurian. लाल क्रांती कोणी सुरुवात केली? विशाल तिवारी. पिवळी क्रांतीचे जनक सॅम पित्रोदा. सोमनाथ मंदिरावर मंदिरवर पहिला हल्ला केव्हा झाला? तर एक हजार पंचवीसला झाला. तराईंचं पहिलं युद्ध अकराशे एक्क्याण्णव. तराईंचं दुसरं युद्ध अकराशे ब्याण्णवला. वास्को the gamma भारतात केव्हा आला? चौदाशे अठ्ठ्याण्णवला आला. पानिपतचं पहिलं युद्ध पंधराशे सव्वीसला. पानिपतचं दुसरं युद्ध पंधराशे छप्पनला. पानिपतचं तिसरं युद्ध सतराशे एकसष्टला. हल्दीघाटीचं युद्ध पंधराशे शहात्तरला. प्लासीचा पहिलं युद्ध सतराशे सत्तावन्नला. बक्सारची लढाई सतराशे चौसष्टला. हरित क्रांती कशा संबंधित आहे? तर अन्नधान्य. श्वेतक्रांती दूध उत्पादन. नीळ क्रांती मत्स्य उत्पादन. तपकिरी क्रांती तर खत उत्पादनासाठी. रौप्य क्रांती हे अंडी उत्पादनासाठी. पिवळी क्रांती तेलबिया उत्पादन. लाल क्रांती ते मांस टमा टमॅटो. बदामी क्रांती मसाला उत्पादन. सुवर्ण क्रांती फळ उत्पादनासाठी. अमृत क्रांती तर नदीजोड प्रकल्पासाठी. देवगिरीचे नाव बदलून मोहम्मद तुगलक यांनी कोणते नाव ठेवले? तर दौलताबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नला. येलदरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर परभणी जिल्ह्यात आहे. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ कुठे आहे? तर पुणेमध्ये. कोकण पाटबंधारे विकास महामंडळ कुठे आहे? तर ठाणेमध्ये. विदर्भ पाटबंधारे कुठे आहे? तर नागपूरमध्ये. तापी पाटबंधारे जळगावमध्ये. कृषी दिन एक जुलैला असतो. किसान दिन तेवीस तेवीस डिसेंबरला असतो. पर्यावरण दिन पाच जूनला असतो. वसुंधरा दिवस बावीस एप्रिल. जल दिन बावीस मार्च. वाघाची गणना किती वर्षांनी होते? तर चार वर्षांनी होते. पशुगणना किती वर्षांनी होते? पाच वर्षांनी. जनगणना केव्हा असते? तर पाच वर्ष दहा वर्षांनी होते, सॉरी. हरित क्रांती कशा संबंधित आहे? तर अन्नधान्य उत्पादन. धवल क्रांती दूध उत्पादन. रजत क्रांती अंडी उत्पादन. पीत क्रांती तर तेलबिया उत्पादन. करडी क्रांती खत उत्पादन. गोल क्रांती तर बटाटा उत्पादन.
ई क्रांती माहिती तंत्रज्ञान. कृष्ण क्रांती खनिज तेल उत्पादनासाठी. गूळ संशोधन केंद्र कोल्हापूर. तेलबिया संशोधन केंद्र जळगावला. ऊस संशोधन केंद्र साताराला आहे. नारळ संशोधन केंद्र रत्नागिरीला आहे. सुपारी संशोधन केंद्र श्रीवर्धा रायगड. तंबाखू संशोधन केंद्र राजमहेंद्री. महाराष्ट्रात किती कृषी हवामान विभाग आहे? तर नऊ आहे. भारतात सर्वात जास्त गहू उत्पादन कोणत्या राज्यात होतं? तर ते उत्तर प्रदेशमध्ये होतं. एक टन ऊसापासून सुमारे किती किलो गूळ मिळतो? तर एकशे वीस किलो. भारतात सर्वाधिक ज्वारीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? मराठा महाराष्ट्र. भारतात सर्वाधिक बाज बाजरीचे उत्पादन गुजरातमध्ये होतं. जगात सर्वाधिक भुईमुग उत्पादन कोणत्या देशात? तर भारत देशात. जगात सर्वाधिक कापूस उत्पादन कोणत्या देशात? तर चीन देशात. जगात सर्वाधिक कापस शेत कापसाचे क्षेत्र असलेला देश तर भारत देश. भारताची पहिली कापड गिरणी मुंबई येथे केव्हा स्थापन करण्यात आली? अठराशे चौपन्नला. जगात सर्वाधिक कॉफी उत्पादन करणारा देश तर ब्राझील आहे. भारतात सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर आसाममध्ये. मसाल्याचा राजा काळी मिरी. जगात सर्वाधिक ताग उत्पादन कोणत्या देशात? तर बांगलादेशात. पिकां पिकांना किती अन्नद्रव्य आवश्यक असतात? तर सोळा अन्नद्रव्य.